दर शुक्रवारी भरणारा आठवडे बाजार या शुक्रवारी भरलाच नाही. यामुळे आठवडे बाजाराचं भविष्य अधांतरी झाले असून प्रशासनाने याबाबत योग्य ती दखल न घेतल्यास सर्वसामान्यांना फायदेशीर ठरणारा हा आठवडे बाजार पुढील किमान दोन ते तीन महिने तरी बंद राहण्याची चिन्ह आहेत.
लोणावळा शहरात एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून आठवडे बाजार भरला जातो. आठवड्याच्या प्रत्येक शुक्रवारी भरणाऱ्या या बाजारामुळे लोणावळा शहरासह आजूबाजूच्या ग्रामीण परिसरातील हजारो कुटुंबांना आजवर या बाजाराचा फायदाच होत आलेला आहे. पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या लोणावळा शहरातील महागाईचा फटका येथील सर्वसामान्य लोणावळेकरांना नेहमीच बसत आलेला आहे. चैनीच्या गोष्टीसोबतच अन्नधान्य, भाजीपाला यासारख्या जीवनावश्यक बाबी या लोणावळ्यात नेहमीच अव्वाच्या सव्वा दराने खरेदी कराव्या लागतात. यामुळे दर आठवड्याला भरणारा आठवडे बाजार हा सर्वसामान्यांना नेहमीच दिलासादायक ठरत आला आहे. मात्र मागील काही दिवसापासून वाहतूक समस्या आणि स्वच्छतेच्या मुद्द्यावर हा आठवडे बाजार शहरात वादग्रस्त मुद्दा ठरला आहे आणि या वादाचे पर्यवसान या आठवड्यात बाजार न भरण्यामध्ये झाले.
गेली वीस वर्षापासून इथे शुक्रवारचा बाजार बसत होता, पण आज पूर्णपणे बाजार बसला नसून फक्त दोन तीन दुकानं बसलेली आहेत. त्याच्यामुळे नागरिकांची तारंबळ होत आहे.
बाजार भरायलाच पाहिजे. बाजारमध्ये भाजी आपल्याला कमी रेटनी मिळते. बाजार इकडच्या बाजारापेक्षा शुक्रवारच्या बाजारामध्ये भाजी कमी रेटने मिळते आपल्याला. आणि भरपूर सगळ्या प्रकारे भाज्या मिळतात.
सगळ्या
भरपूर भाजीवाले बसलेले असतात, त्याच्यामुळे आपल्याला व्हरायटी पण मिळते आणि कमी पैशामध्ये आपल्याला बाजार इथे होतो. बाजार इथे नसता तर मग अक्षरशः बाजारामध्ये तीस रुपये पाव किलो वगैरे अशा भाज्या आहेत. त्याच्यामुळे बाजार हा भरलाच पाहिजे असं आम्ही म्हणतो.
बाजार चाहिए है क्योंकि फ्रेश भाजी मिलता है, रेट भी कम रहता है और वैरायटीज रहता है कि आपको क्या चाहिए वो एक क्वालिटी के हिसाब से मिल जाता है सब्जी।
गव्हर्नमेंटनी एखादं छानशी मंडई तयार करावी आणि त्याच्यामध्ये भाजीची सोय करावी, कारण ते ग्राहकांना पण चांगलं सोयीचं होईल आणि जे विक्रेते आहेत गरीब कुठून लांबून लांबून येतात त्यांची पण सोय होईल. कारण इथे रस्त्यावरती बसले ना लोक तर साहजिक आहे लोकांची गैरसोय पण होते, गाड्या वगैरे येतात, ट्रॅफिक होतं. बरं ते उठून गेल्यानंतर कचरा पडलेला असतो सगळा, तो कोणी उचलत नाही वेळेवरती, तर त्याच्यामुळे सगळी घाण पण होते तिथे, हां, रोगराई पसरते. तर माझं असं मत आहे की गव्हर्नमेंटनी काहीतरी सोय करावी आणि या भाजीवाल्यांची काहीतरी सोय होईल, आमची पण सोय होईल, असं माझं मत.
शुक्रवारचा बाजार कायमस्वरूपी इथे भरवण्यात यावा. लोकांची गैरसोय होऊ नये. नागरिकांना स्वस्त भाजी व फ्रेश भाज्या इथेच मिळतात, कारण इतर ठिकाणी त्या भाज्यांचं मूल्य जास्त देण्यात येतं, त्यापेक्षा इथेच बाजार भरावा.
फ्रायडे मार्केट बंद असल्यामुळे आम्हाला ह्या अशा थोड्या थोड्या भाज्या आणायला लागतात. फ्रायडे मार्केट हे चालू ठेवावे, कारण आम्हाला स्वस्त आणि मस्त भाज्या भेटतात.
आठवडे बाजारामध्ये व्यापार करण्यासाठी येणाऱ्या शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी बाजार भरवण्यासाठी कोठेही जागा द्या पण व्यवस्थित जागा द्या अशी मागणी केली.
आमची एकच इच्छा आहे, आमच्या सगळ्या व्यापाऱ्यांना जागा एका ठिकाणी द्यावी. इथली नगरपालिका काय करते, कचरा उठ उचलत नाही, त्याच्यामुळे सोसायटीचे लोक आम्हाला त्रास देतात. आमच्यामुळं नगरपालिकेचा फायदा आहे, इथं राहणाऱ्यांचा फायदा आहे. आम्ही बाजारापेक्षा मंडईपेक्षा निम्म्या किमतीत माल विकतो. आम्ही पावसाळ्यामध्ये आमचे एवढे हाल होतात, ऊन पाऊस वारा आम्ही सगळे इथं काढतो. आणि ह्यांनी मग फक्त ह्यांचंच बघायचं. सोसायटीचे लोक काय म्हणतात, इथं घाण होती, इथं बसायचं नाही. ते म्हणतात तुम्हाला दहा किलोची पिशवी बाजाराची घरी जात नाही. आम्ही एवढली व्यापाऱ्यांनी एवढली मोठी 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 पोती घेऊन कुठं फिरणार आम्ही?
आणि ऐंशी नव्वद रुपये किलो भाजी आहे, तीस चाळीस हजाराची भाजी होती. बारा एक वाजता दुकान लावू देत नाहीत आणि नंतर मग कशी भाजी विकायची एवढी? आम्ही शेतकऱ्याचा माल उधार आणलेला असतो, त्यांना पैसे जात नाहीत. आणि आता इथं पोलीस वगैरे घेऊन येतात आणि म्हणतात ह्यांना हाकलून द्या इथून. काय करायचं आम्ही?
आमच्या काही जास्त मागण्या नाही, आम्हाला व्यवस्थित आणि सर्वांना सर्वांची सोय व्हायला पाहिजे बाजारात. सर्वांची कसं आहे, सर्वांचाच विषय आहे हा बाजारात, एका दोघांचा विषय नाही, सर्वांना व्यवस्थित जागा भेटली पाहिजे.
आणि ते म्हणतात की तिकडे अर्धा बाजार, इकडे अर्धा बाजार, एका ठिकाणी सर्वांना लोक कसे येणार?
बाजार आमचा
घेणारे लोक जे भाजी घ्यायला येतात ते सर्व लोक एक ठिकाणी बसले तर भाजी घेणार ना.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की इथे ट्रॅफिक होते म्हणून तुम्हाला अर्ध तिकडे आणि अर्ध इकडे, तुमचं काय म्हणणं आहे?
पण मग ते भाजीवाले लोक घ्यायला येणारे म्हणतात आम्ही तिकडे जायचं का इकडे जायचं, एका ठिकाणी बसवलं तर मग सर्वांची सोय होईल.
आम्ही गेले तीन बाजार झाले, आमचे इतके हाल केल्यात सगळ्या व्यापाऱ्यांचे त्यांनी की इथं बसा तिकडं बसा, अर्धे व्यापारी म्हणतात या साईडला बसा, अर्धे व्यापारी नांगरगावला म्हणतात. आमचं एकच मान्य आहे, एका ठिकाणी कुठे जागा द्या आम्हाला लोणावळ्यात. नांगरगाव आता सीओ का कोण आले होते ते म्हणले इथं एका ठिकाणी देतो जागा, पण आम्हाला लेखी पत्रक पाहिजे तेव्हा आम्ही इथं बाजार बसू.
आणि आजचा बाजार कॅन्सल आम्ही आजचा बाजार
आम्ही एवढंच आहे,
जागेची सोय करा एवढंच म्हणतोय आम्ही, बाकी काय नाही. मार्केटवाल्यांनी सगळ्यांचा विचार केला पाहिजे, काय सगळ्यांचा विचार केला पाहिजे एवढंच म्हणणे आमचं, बाकी काही नाही.
आणि लोक मारायला यायला उठते, म्हणतात तुम्ही कशाला येतात, कुत्र्याला हाड म्हणलं तरी कुत्र्या जाते पण तुम्ही जात नाही.
या सर्व प्रकाराबाबत Sahyadri Darpan ने प्रशासकीय अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांच्याकडून उच्च न्यायालय कमिटीने निर्देश दिल्याप्रमाणे हा बाजार हुडको आणि नांगरगाव परिसरात भरवण्याचे प्रयत्न केल्याचे सांगत स्थानिकांच्या विरोधामुळे हे शक्य झाले नाही असे स्पष्ट करण्यात आले. तसेच सोमवारी नगर परिषदेच्या सर्वसाधारण सभेत आठवडे बाजारावर निर्णय घेतला जाईल असेही सांगण्यात आले.
लोणावळ्याचा बाजार हा दर शुक्रवारी भरतो आणि हा बाजार नगरपालिकेच्या हद्दीमध्ये जी हुडको वसाहत आहे तिथं रोडच्या म्हणजे तिथं भरत होता बाजार. पण पावसाळ्यामध्ये प्रॉब्लेम काय होतो की तिथं चिखल किंवा दलदल होते, त्यामुळं त्यांना आम्ही रोडच्या बाजूनी ब बसवण्याचा प्रय प्रयत्न करतो आणि बसतात ते लोक व्यवस्थित. पण तिथल्या नागरिकांचा काही विरोध असल्यामुळं आणि ट्रॅफिक जाम होत असल्यामुळं नांगरगाव रेल्वेच्या पलीकडच्या बाजूला निम्मा बाजार भर भरवायचं असं म्हणजे काल हायकोर्ट कमिटीने पण तशा सूचना दिल्या आणि तशी मुख्याधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार नांगरगाव आणि हुडकोच्या दो दोन ठिकाणी बाजार भरवण्याचा आम्ही प्रयत्न केला. पण स्थानिक नागरिक जे आहेत त्यांनी खूप विरोध केला आणि बाजार न भरणार नाही याची एकदम त्यांनी म्हणजे दक्षता घेतली, भरूनच दिला नाही बाजार. तर याबाबत मी स्वतः हुडकोजवळ गेलो होतो पोलीस बंदोबस्त घेऊन. तिथल्या बा म्हणजे जे बाजार भरवण्यासाठी लोक बा माल घेऊन येतात तर त्यांना विनंती केली की तुम्ही तिथं बसा. पण नागरिकांच्या काही नांगरगाव परिसर आणि हुडकोतील नागरिकांच्या विरोधामुळं ते लोक बसायला तयार झाले नाहीत आणि ते सर्व निघून गेले. तर याबाबत आता नगरपालिकेचं सोमवारी जे अकरा तारखेला जनरल बोर्ड मिटिंग आहे तर त्याच्यामध्ये याबाबत सविस्तर चर्चा होणार आहे. मुख्य आपलं मुख्याधिकाऱ्यांच्याशी मी आत्ताच चर्चा केली मगाशी फोनवर. तर सोमवारी मिटिंगमध्ये सविस्तर चर्चा होऊन याबाबत योग्य तो निर्णय घेतला जाईल.
एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून हा बाजार लोणावळा नगर परिषदेच्या हुडको मैदानावर भरत आला आहे. मात्र पावसाळ्यात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साठून चिखल होत असल्याने हा बाजार पावसाळ्याच्या कालावधीत भरवण्याबाबत नेहमीच वाद होत राहिला आहे. या वादाच्या पार्श्वभूमीवर वीस वर्ष उलटूनही प्रशासनाला आणि राज्यकर्त्यांना बाजाराची जागा निश्चित करता येऊ नये हे लोणावळा शहराचे दुर्दैव असून येत्या सोमवारी तरी यावर कायमस्वरूपी असा सर्वमान्य योग्य निर्णय निघावा अशी अपेक्षा लोणावळेकर नागरिक ठेवून आहेत.